दख्खनला फ्रीलान्सिंग काही नवीन नाही आहे हो, फार जुना विषय आहे. त्याकाळी कसं असायचं, दख्खनच्या ज्या शाह्या होत्या त्याच्यामध्ये सरदार आणि सेनापती वेळोवेळी आपल्या निष्ठा बदलत असाव्यात. आज या शाहीमध्ये, उद्या त्या शाहीमध्ये. फॉर एक्झाम्पल सांगतो, एक सरदार होता, त्याचं नाव होतं एन उल मुल्क गिलानी. त्यानं त्याची कारकीर्द सुरू केली बिदरमध्ये बहामनीकडं. त्याच्यानंतर तो गेला आदिलशहाच्या दरबारी आणि त्याच्यानंतर तो गेला विजयनगर. हो, एका हिंदू सुलतानाच्या पदरी त्याने आपली निष्ठा वाहिली. का? मुस्लिमांना त्या काळात ॲक्च्युली तुर्की म्हणायचे. आता सगळेच काय तुर्किस्तानातून आले नव्हते किंवा टर्कीमधून आले नव्हते, पण म्हणायचे. पण एक सिम्पल कॉन्सेप्ट याच्यामध्ये, if you notice, या काळात दुश्मनी आणि मोठमोठी युद्धे खेळताना त्यात राजकारण जास्त असायचं आणि धर्म कमी असायचा. बिजापुरात एक हैबत खान नावाचा सरदार होता, खूप मोठा सेनापती होता, त्याच्याकडे फार जहागीरदारी होत्या आणि डझनभर पदव्या होत्या दरबारात. त्याचं नाव होतं हैबत खान. परंतु त्याचं नाव आणि त्याची religious identity will surprise you. तो चक्क दुसरा तिसरा कोणी नसून दासो पंडित नावाचा ब्राह्मण होता. खरं म्हणजे एक जवळजवळ सेंचुरीभर विजयनगरच्या दरबारात रायाकडं मोठमोठ्या पदांवर मुस्लिम सरदार आणि सरसेनापती होते. उदाहरणार्थ देतो, फता खान हा फिरोजशाह तुगलकाचा वंशजही होता, त्यात होता तो काम करायला. त्यानं काय केलं, त्यानं इराणच्या शहाचं एक लेटर आणलं आणि विजयनगरच्या सुलतानाला दिलं आणि त्यात लिहिलं होतं की आपण या शहजाद्याला, या उत्तरेच्या शहजाद्याला दिल्लीचं तख्त परत मिळवण्यासाठी मदत करायची. जेव्हा बहामनींची पॉलिटिकल अस्तित्व नाहीसं झालं तेव्हा त्यांच्याच वंशावळीतला एक राजपुत्र तो त्या परिसरातील हिंदू परंपरेतलं एक मोठं नाव बनला. हो, हिंदू परंपरेतलं. फॉर एक्झाम्पल, तेव्हा संत तुकाराम आणि संत रामदास होते, त्यांच्या समकालीन ज्येष्ठ संत तो होता, त्याचं नाव होतं संत मंतोजी. आणि हा बहामनी राजघराण्यातलाच होता. त्यानं पुढे जाऊन 10 धार्मिक ग्रंथ लिहिले. ते ग्रंथ होते अद्वैत वेदांतासंमती. अद्वैत वेदांत हे is one of the philosophies in Indian philosophy. त्यांचे गुरु होते, त्यांनी तर त्याला जानवधारी हिंदू बनवण्याचा सुद्धा घाट घातला होता. विथ त्याला ते नाव देणार होते मृत्युंजय, पण दुसऱ्या ब्राह्मणाने त्याचा विरोध केला म्हणून त्याला शेवटी कबरीत बहामनी म्हणूनच जावं लागलं. This is the Deccan we want to introduce to you.